नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. RVNL rail विकास निगम लिमिटेड. एशियन मार्केटमधील रेल इन्फ्रा सर्व्हिस प्रोजेक्टसाठी रेल विकास निगम लिमिटेडने DMIA सोबत करार केलाय. बुधवारी RVNLचा शेअर 0.40% वाढीसह 563 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. IREDA Indian renewable energy limited. IREDA कंपनीच्या बोर्डाची बैठक 29 ऑगस्टला होणार आहे. बुधवारी कंपनीचे शेअर 1 टक्क्यांनी घसरून 239 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. Procter and Gamble Health. Procter and Gamble हेल्थने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे, तर एबिटा आणि मार्जिनमध्ये वाढ झाली आहे. एप्रिल जून तिमाहीतील कंपनीचा नफा 29.8 कोटी रुपयांवरून 16.8 कोटी रुपयांवर घसरलाय, तर उत्पन्न 301 कोटी रुपयांवरून 284 कोटी रुपयांवर घसरलाय. कंपनीचा एबिटा 45.4 कोटी रुपयांवरून 48.3 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय, तर मार्जिन 15.1 टक्क्यांवरून 17 टक्क्यांपर्यंत वाढले. कंपनीने एका शेअरवर 60 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. बुधवारी प्रॉक्टर अँड गॅम्बलचा शेअर 1 टक्क्यांनी घसरून 5380 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Kalyan Jewellers India. Kalyan Jewellers इंडियाचे प्रमोटर TS Kalyanaraman 535 रुपये प्रति शेअर दराने हायडेल इन्व्हेस्टकडून 2.36% हिस्सेदारी विकत घेणार आहेत. या डीलनंतर प्रमोटर TS Kalyanaraman यांची हिस्सेदारी वाढून 23.36% इतकी होणार आहे. बुधवारी कल्याण ज्वेलर्सचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या वाढीसह 544 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Paras Defence and Space Technologies Limited. सरकारने कंपनीला संरक्षण क्षेत्रातील विविध उत्पादने तयार करण्यासाठी औद्योगिक उपक्रम स्थापन करण्यासाठी औद्योगिक परवाना मंजूर केलाय. बुधवारी पारस डिफेन्सचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या घसरणीसह 1235 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. BEML. BEML कंपनीने मलेशियाच्या SMH rail SDN सोबत करार केलाय. बुधवारी BEMLचा शेअर 2 टक्क्यांनी वाढून 3844 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. अल्केम लॅबोरेटरीज. गुरुवारी अल्केम लॅबोरेटरीजमध्ये 8.5 लाख शेअर्सची ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. बुधवारी अल्केम लॅबोरेटरीजचा शेअर 1 टक्क्यांनी वाढून 5790 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Godfrey Phillips India. Godfrey Phillips India ही एक सिगारेट उत्पादक कंपनी आहे. गेल्या आठवड्यात कंपनीच्या शेअरमध्ये 30% इतकी वाढ दिसून आली आहे. या वाढीमागचे मुख्य कारण म्हणजे कंपनीने मोठा डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने प्रति शेअर 56 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे आणि यासाठी 28 ऑगस्ट 2024 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे.